मोठी ब्रेकिंग न्यूज येते कराडवरून. कराडसारख्या आध्यात्मिक ठिकाणी मठाधिपती बाजीराव जगताप यांनी नव्वद वर्षीय असलेले कराडकर मठातील यशवंत माने यांना गंभीर जखमी केलं आहे. बाजीराव जगताप यांनी यशवंत माने यांच्या डोक्यात विना मा मारून त्यांना गंभीर जखमी केलेलं आहे. विशेष म्हणजे कराडसारख्या आध्यात्मिक ठिकाणी ही घटना घडल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. नव्वद वर्षीय यशवंत माने यांच्यावर सह्याद्री हॉस्पिटल इथं सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी मठाधिपती बाजीराव जगताप यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत कराडकर मठातील. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून कराडकर मठातील वाद विकोपाला गेला होता आणि जे मठाधिपती आहेत बाजीराव जगताप यांच्या विरोधात अनेक तक्रारी देखील या ठिकाणी होत्या. मात्र काल रात्री अचानक बाजीराव जगताप यांनी विश्वस्त असलेले नव्वद वर्षीय यशवंत माने यांच्यावर विनयान हल्ला केला आहे. आपण जी ही दृश्य पाहताय हे जखमी अवस्थेत असलेले यशवंत माने यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि त्यांना सध्या सह्याद्री हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती देखील अत्यंत गंभीर म्हणून सांगितलेली आहे. बाजीराव जगताप यांच्या विरोधात कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल असं आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. मात्र आध्यात्मिक ठिकाणीच अशा पद्धतीनं जीव घेणे हल्ला करणं आणि तोही नव्वद वर्षीय वयस्कर असलेल्या यशवंत माने की ज्यांनी आयुष्यभर या ठिकाणी आध्यात्मिकचं काम केलं आणि त्यांना गंभीर जखमी करण्याचं काम या ठिकाणी केलं, हे सर्व सातारा जिल्ह्यातील आध्यात्मिक क्षेत्रातून यांचा तीव्र विरोध केला जातो आहे. आपण जे दृश्य यशवंत नगरी बाबावर पाहताय ते आहेत कराडकर मठातील.